राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. लोकसभेची रणधुमाळी सुरू तुम्ही सगळेजण बघत असाल. पक्षापक्षांमध्ये भांडणं लागलेले आहेत, जागे जाग्यांवरनं उमेदवारांचे देखील भांडणं लागलेले आहेत आणि ह्यामध्ये सगळ्यांमध्येच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना लिकर केसमध्ये अटक झालेली आहे. त्यांना नऊ वेळा ईडीकडून समन्स पाठवलं गेलेलं आहे आणि तरी देखील काही लोक बोलतात की ही राजकीय अटक असू शकते किंवा राजकीय ही नरेंद्र मोदी यांनी एकनाथ सॉरी आम आदमी पक्षाची ताकद कमी करण्यासाठी अरविंद केजरीवाल यांना अटक केलेली आहे. तर मित्रांनो, ह्या गोष्टीमध्ये काय तथ्य आहे का, ही गोष्ट खरी आहे का खोटी आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज म्हणा किंवा सगळ्यात मोठी गोष्ट आहे की ह्या केसेसचा म्हणजे अरविंद केजरीवाल यांच्या केसचा संबंध उद्धव ठाकरेंपर्यंत येऊन पोहोचलेला आहे असं बोललं जाते आणि उद्धव ठाकरेंना देखील अटक होऊ शकते ह्या केसमध्ये असं देखील बोललं जाते. तर ह्या सगळ्या गोष्टींचं तथ्य काय आहे, खरंच असं काय आहे का? आणि उद्धव ठाकरे यांना जर अटक केली तर महाराष्ट्रात त्या गोष्टीचा परिणाम काय होतील आणि उद्धव ठाकरे आणि अरविंद केजरीवाल यांना एक समान समजण्याची चूक महाराष्ट्रातले भाजप सरकार करेल का आणि खरोखर उद्धव ठाकरे यांचं काय इन्व्हॉल्ड आहे का या केसमध्ये? या सगळ्या गोष्टींवरती आपण बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, छोटासा व्हिडिओ असेल पण शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला हा व्हिडिओ समजून जाईल. तर मित्रांनो, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना केजरीवाल यांना दोन तीन दिवसापूर्वी अटक झाली होती. तर त्या अटक झाल्यानंतर आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा इतर महाविका इंडिया आघाडीचे आघाडीचे कार्यकर्ते असतील, नेते असतील, ह्या सगळ्यांनी अरविंद केजरीवाल यांना सपोर्ट केलेला आहे, समर्थन दिलेलं आहे. मला कधी कधी काय वाटतं माहिती आहे का, हा न्यायालयीन विषय आहे, ठीक आहे, न्यायालयामध्ये हा प्रलंबित विषय आहे. ज्या वेळेला न्यायालय ठरवेल, उद्या सर समजा की अरविंद केजरीवाल हे दोषी ठरले तर त्यांना समर्थन करणारे सगळे लोक दोषी असू शकतात का? बिलकुल असले पाहिजेत ना. तुम्हाला जर त्याच्याबद्दलची केसच माहीत नाही आहे आणि जर अरविंद केजरीवालचा विषय हा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आहे, जर तुम्ही आत्ताच त्यांना समर्थन देताय आणि तुम्ही तुम्हाला काय माहिती आहे की त्यांनी खरंच तो गुन्हा केला आहे की नाही? जर नसेल गुन्हा केला आणि तर भाजपने जबरदस्तीनं अटक केली असेल, सुप्रीम कोर्टाचे दारं उघडी आहेत ना. त्या दिवशीच आपले सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस यांनी सांगितलं की सुप्रीम कोर्टाचे दार सर्वसामान्यांसाठी चोवीस तास उघडे आहेत म्हणून. तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जा, भाजपच्या विरोधात तुम्ही म्हणजे ग केंद्र सरकारच्या विरोधात तुम्ही तक्रार दाखवू शक करू शकता की कुठलाही पुरावा नसताना ह्यांना अटक केलेलं आहे. आणि एका मुख्यमंत्र्याला अटक करणं वि बिना पुराव्याचं हे शक्य आहे का? साधं तुमच्या एखाद्या नगरसेवकाला, आमदाराला अटक करायची असेल तर दहा ते पंधरा परवानग्या लागतात, समजलं का? एका मुख्यमंत्र्याला अटक करणं काय शक्य नाही आणि पुराव्याशिवाय अशा प्रकारची अटक होऊ शकत नाही. हे आपण तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. नेते बिते तुम्हाला काही समजावून सांगतील आता की इलेक्शन येतं आहे, इलेक्शनमध्ये आप कोण कसं किती वाईट आहे, कोण किती वाईट आहे, एवढंच सांगायचं असतं ना. त्याच्यानंतर तर पब्लिक आपल्याकडे येतं. पण असं नाही आहे मित्रांनो. कुठल्याही तुम्हाला ही गोष्ट समजली ना, एखाद्या साध्या आमदाराला देखील अटक करायची असेल ना तरीसुद्धा दहा ते पंधरा प्रकारच्या परवानग्या लागतात. विधान विधानसभेची परवानगी लागते, विधान परिषदेची परवानगी लागते, सभागृहाच्या अध्यक्षांची परवानगी लागते, मुख्यमंत्र्यांची परवानगी लागते, प सगळ्या गोष्टींची परवानगी लागते. कलेक्टर असेल, एस पी असेल आणि कमिशनर असेल, त्याच्यानंतर एखाद्या आमदाराला अटक होऊ शकते.
इथं तर मुख्यमंत्र्याचा विषय आहे आणि जर काही चूक नसताना जर अटक झाली असती तर आत्तापर्यंत काय झालं असतं तुम्हाला समजू शकता ही गोष्ट. त्याच्यामुळे अरविंद केजरीवाल यांनी स्वतःहून अटक करून घेतलेली ही जाणून बुजून, जेणेकरून त्यांना म्हणजे त्यांच्या पक्षाला, आम आदमी पक्षाला येणाऱ्या लोकसभेमध्ये त्याचा फायदा मिळेल. तुम्हाला कसं सांगतो आता, नऊ वेळा ईडीने समन्स पाठवला की बाबा अरविंद केजरीवालजी तुम्ही चौकशीला या, चौकशीला या, आम्हाला तुमच्याबद्दल एक तक्रार आहे, त्याची चौकशी करायची. अरविंद केजरीवालनी मी बिझी आहे, मी मीटिंगमध्ये, माझी मीटिंग आहे, माझे पूर्वनियोजित कार्यक्रम आहेत, माझी तब्येत खराब आहे, असे वेगवेगळ्या प्रकारची नऊ ते दहा कारणं दर दरवेळेला दिली आणि ती गोष्ट टाळत राहिले. आता ही गोष्ट काय आज अटक केली म्हणजे आजच त्यांना समन्स पाठवले होते का? अजिबात नाही. एका समन्समध्ये कमीत कमी पंचेचाळीस दिवसाचा गॅप होता. म्हणजे विचार करा की नऊ वेळा समन्स म्हणजे जवळजवळ ही वर्ष दीड वर्षापासून त्यांना समन्स पाठवत आहेत. मग एवढ्या दिवसानंतर जर आरोप, मोठा आरोप आहे, असं काय पण नाही की आरोप खूप छोटा आहे, मोठा आरोप आहे त्यांच्यावरती. आणि जर असं एवढं असून देखील अरविंद केजरीवाल जर हजर होत नसतील, चौकशीला सहकार्य करत नसतील, तर ईडीकडे कुठला पर्याय आहे हो? तुमचं जरी सरकार असतं किंवा तुम कुठल्याही पक्षाचं सरकार असतं, तुम्ही देखील केलंच असतं ना सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळं मला असं वाटतं की अरविंद केजरीवाल आता बघा ते चूक आहेत का बरोबर आहेत, खरं त्यांनी गुन्हा केला आहे का नाही केला हा चौकशीचा भाग आहे आणि मुख्यमंत्री आहेत ते, त्यांच्याकडे एक देखील एका राज्याचे गृह खातं आहे, सगळ्या प्रकारच्या गोष्टी असतात. त्यामुळे त्यांनाही माहिती आहे की त्यांनी काही चूक केलेली आहे आणि चूक जर नसेल केली तर त्यातून बाहेर कसं पडायचं त्यांनाही माहिती आहे. सुप्रीम कोर्टाचं दार उघडं आहे, ते काय त्यांना पण भाजपने कंट्रोल केले असं नसतंय. सुप्रीम कोर्ट वगैरे काय हे सरकारी न्यायव्यवस्था आहे, न्यायपालिका हे स्वतंत्र आहे, हे कुठल्याही पक्षाच्या दबावाखाली येऊन काम कधी करत नाही. त्याच्यामुळं माझं असं म्हणणं आहे की अरविंद केजरीवाल यांना जी अटक झालेली ती राजकीय अटक असू शकत नाही. आता मी तुम्हाला सांगतो की अरविंद अरविंद केजरीवालनी स्वतःहून अटक करून का घेतली, जसं मी तुम्हाला सांगितलं मागाशी की लोकसभा निवडणूक येते, त्यांना माहिती आहे, डोळ्यासमोर आहे. जर अरविंद केजरीवाल यांना अटक झाली तर भाजपच्या विरोधात बोलण्यासाठी आम आदमी पक्षाला एक मजबूत पॉईंट मिळाला आणि अरविंद केजरीवाल जेलमध्ये राहून निवडणूक लढवू शकतात. त्यांची पत्नी आता रिंगणामध्ये उतरेल, आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते ॲक्टिव्ह होतील, सिंपत्ती मिळेल, लोकांना वाटेल की एका मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाकलं. ही गोष्ट पण आहे की नाही. ह्या सगळ्या गोष्टींमुळे अरविंद केजरीवाल यांनी माझं असं म्हणणं मत आहे किंवा माझा असा स्टडी सांगतो की अरविंद केजरीवाल यांनी ही जाणून बुजून अटक स्वतःहून करून घेतलेली की जेणेकरून ह्या गोष्टीचा लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती ह्याचा फायदा मिळेल आम आदमी पक्षाला. आणि ते झालेलं दिसतंय आता पंजाबमध्ये आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते ॲक्टिव्ह झालेले आहेत, घोषणा करतायत नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये, भाजप सरकारच्या विरोधामध्ये. भाजप सरकारचा त्याच्यामध्ये काय रोल आहे?
तुम्ही म्हणाल की टार्गेटेड पर्सनला का अटक केली जाते? अरविंद केजरीवाल खरंच गुन्हेगार असेल किंवा खरंच त्यांनी काही गुन्हा केला असेल तर त्यांना अटक होणार आहे. हां, आता राहिला विषय टार्गेटेड पर्सनना का अटक होते हे तुम्ही सरकारला विचारा, तुमचा जाब विचारायचा अधिकार आहे की तुम्ही फक्त विरोधी पक्षातल्याच लोकांना का अटक करता किंवा विरोधी पक्ष पक्षातल्या लोकांवर तुम्ही काय चौकशी लावता? तुमच्या पक्षामध्ये असलेल्या लोकांची कधी काही चुका होत नसतील का? किंवा तुमच्या पक्षामध्ये असलेल्या लोकांकडून काही भ्रष्टाचार होत नसतील का? तुम्ही या सगळ्या गोष्टींची चौकशी का करत नाही? आता आपल्या महाराष्ट्रामध्येच घ्या की शिंदे गटामध्ये गेलेले म्हणजे भाजपसोबत आता सरकारमध्ये असलेले कित्येक लोकांवरती ईडीने चौकशी केलेली आहेत आणि खूप मोठमोठे आरोप लावलेले आहेत. त्या आरोपांचं पुढं काय झालं? हां, हे प्रश्न कॉमन आहेत, जेन्युइन आहेत, आपण जे सरकारला विचारू शकतो आणि सरकारला देखील याचा उत्तर देणं बंधनकारक आहे. पण आता सध्याच्या घडीला कुठल्याही प्रकारची मीडिया अशा प्रकारचे प्रश्न सरकारला विचारताना दिसत नाही आहेत. आणि सध्या आरक्षणाचा मुद्दा, मनोज जरांगे पाटलांचा मुद्दा, ओबीसीचा मुद्दा आणि फक्त आणि फक्त ही पूर्ण लढाई ही आता ह्यावेळची निवडणूक आरक्षणाच्या गोष्टीवरून फिरवलेली आहे. मला सांगा ना, ह्या वेळेला असं नाही आहे का राज्यामध्ये आरक्षणाचा, ठीक आहे, आरक्षणाचा विषय मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, त्याला आपण निग्लेक्ट करू शकत नाही किंवा इग्नोर करू शकत नाही त्या गोष्टीला आपण. पण आरक्षणाचा विषय सोडला तर आपण बाकीचा कुठल्या राज्यामध्ये मुद्दे नाही आहेत का? आत्ता स तुम्ही बघा ना, ह्यांची आता हे भाषणं बघा किंवा हे प्रचारसभा बघा, या सगळ्या प्रचारसभांमध्ये तुम्हाला जनतेसाठी आम्ही काय एखादे नवीन कार्य काम घेऊन येऊ किंवा जनतेसाठी एखादं काम काय करू अशा प्रकारची कुठलीही गोष्ट तुम्हाला दिसते का? अजिबात दिसत नाही. ह्यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, म्हणून आम्ही असं केलं, एवढंच बघायला भेटतंय. कुठलाही पक्ष बोलत नाहीये की आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही तुम्हाला हे करू ते करू. आणि मला सिंपल खरं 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 वाटतं, मी काल विचार करत होतो, जर आत्ता एखादा आमदार खासदार दोन वेळा तीन वेळा आमदार खासदार निवडून येत असेल आणि पुन्हा जर तीच गोष्ट बोलत असेल की मी निवडून आल्यानंतर रस्ते नीट करेन, पाणी नीट करेन आणि अमकं नीट करेन, गटार नीट करेन, तर अशा आमदाराला आणि खासदाराला गटारामध्ये गाडलेलं चांगलं आहे. कारण पंधरा पंधरा वर्ष झालं हा आमदार खासदार बनून सुद्धा गटारां रस्त्याच्याच मुद्द्यावरती परत निवडणुका लढत असेल तर अशा आमदाराला आणि खासदाराला गटारात गाडण्यापेक्षा वाईट काय आहे? आणि राहिला विषय उद्धव ठाकरेंचा, ह्या केसमध्ये उद्धव ठाकरेंची देखील चौकशी होऊ शकते असा अंदाज वर्तवला जातोय. अटक वगैरे करणं सध्या राजका इलेक्शन आहे, इलेक्शनाच्या तोंडावरती कुठल्याही सरकार अशी कुठल्याही प्रकारची गोष्ट करणार नाही आणि ईडी देखील करणार नाही असं मला वाटतं. बाकी तुमचं काय मत आहे की तुम्हाला काय वाटतं की उद्धव ठाकरेंना खरंच अटक करतील का, आणि उद्धव ठाकरे यांना अटक केली तर त्याच्या महाराष्ट्रामध्ये काय पडसाद बघायला मिळतील? मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.